हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहे तुम्ही? परत एक न्यू ब्लॉग घेऊन आलेला आहे. तर welcome to my new blog. Me Kuldip Patil तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप दिवसाने, हो खूप दिवसाने ब्लॉग शूट करतो आहे, कारण टाईम नव्हता, कारण जॉबवरून लेट यायचो. तर इव्हिनिंगला पण मी शूट केलं होतं, पण तेवढा पण टाईम नाही भेटायचा, कारण लेटच यायचो जॉबवरून. सो आज 1 वीक नंतर मी ब्लॉग शूट करतो आहे, तर खूप बरं वाटतं आहे, कारण संडे आहे आणि सुट्टी आहे ना. आज प्लॅन आहे, तर कुठे जायचा प्लॅन आहे? तर आज चाललो आम्ही मॅचला, कारण आम्ही गुरुवारी टॉप 8ला क्वालिफाय झालो होतो उच्छळीला. सो मी आज तिथेच जाणार आहे टीमच्या सपोर्टसाठी. ॲक्च्युली मी प्लेयरच आहे, जर जागा भेटली तर खेळायला भेटेलच, नाही भेटली तर काय ना, असं काय नसेल, पण फुल सपोर्ट असतो टीमसाठी. सो आज जाणार आहे मी उच्छळीला. ॲक्च्युली बघायला गेलं तर ते माझ्या मामाचं गावच आहे उच्छळी. सो मी तिथे जाणार आहे, मामाकडे दाखवेल तुम्हाला मी मामाचं घर आणि उच्छळीचं गाव ग्राउंडसुद्धा दाखवेल, टीम्स मेंबर्स पण दाखवेल, कोण कोण आहेत ना कोण कोण नाही ते तुम्ही काय त्यांना ओळखत असेल, बाकीचे पण दाखवेलच. सो मी रेडी होतो मस्त ना, आपण भेटूया, बाय बाय. तर मित्रांनो मी झालेलो आहे रेडी. हे बघा, टी शर्ट घातलेलं आहे मी मॅचचं. म्हणजे हे आम्हाला स्पॉन्सर केलेलं आहे, तुम्हाला सांगेलच मी आणि दाखवेल तेव्हाच सांगेल कोणी स्पॉन्सर केलं ना कोणी नाही ते ना. मस्त रेडी झालं आहे बघा, केवढं सूट होतं आहे मला ते, मला ना सर्वांना सूट होत आहे. तर निघतो, आज आयुष पण आहे, आयुषला घेतो मस्त ना जातो. मृणाल तर नसणार, कारण मृणाल गेलेला आहे जॉबला. तर भेटूया, दाखवतो जातानाचा प्रवास. मित्रांनो आम्ही आता पोचलो उनबाट गावाच्या बाहेर आणि तुम्हाला एक दाखवतो, आयुष पण आहे माझ्यासोबत. तर हे बघा, ही जी बॉर्डर आहे ना, आणि हे म्हणजे त्या बॉर्डरच्या साईडला ते आमचं गाव होतं पहिला, म्हणजे जुनं गाव, कारण आम्हाला इथनं उठून काढलं गव्हर्नमेंटच्या प्रोजेक्टमुळे, न्यूक्लिअर पॉवर प्लांट. हा बघा तुम्हाला दाखवतो, ते दिसते का तुम्हाला चिमणी, तिथे न्यूक्लिअर पॉवर प्लांट होतं. सो आम्हाला इथनं उठून आता तिथे, म्हणजे आम्ही आता राहतो 5 मार्क साईडला, तिथे ठेवला आहे. तर तुम्हाला नेलंच मी, म्हणजे तिथे मध्ये नाही नेणार, तिथे मंदिर आहे बघा, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसेल तर वडले देवाचं मंदिर आहे. तर तिथे आपण नक्की जाऊ एखाद दिवशी. सो आता आपण जाऊया उनबाटला, उनबाट गावामध्ये जाऊ, उच्छळीला. मित्रांनो आम्ही पोचलेलो आहे उच्छळी ग्राउंडवरती. तुम्हाला दाखवतो, पण सगळ्यात पहिले हे बघा तुम्ही बीच, जस्ट बीचच्या साईडलाच आहे उच्छळीचं मैदान हे. खूप चांगलं आहे, वाईब्स पण खूप चांगले आहे तिथे. फक्त एवढंच की बसायला जास्त जागा नसते, पण आता केलं आहे ना. इथे दोन पार्टनर, मिस्टर साहिल मोरे आणि गीतेश मोरे ऑलरेडी अवेलेबल झालेले आहेत ना. तुम्हाला मी ग्राउंड दाखवतोय, हे बघा, तर ग्राउंड वाईब्स चेक करा तुम्ही. इथे ग्राउंड आणि साईडलाच बीच, तर खूप चांगले वाईब्स आहेत ना. ग्राउंड बघू शकतात, ग्रास आहे, टोटली ग्रास. आणि खूप म्हणजे खूप मेहनत केलेलं आहे उछळीच्या ग्रामस्थांनी ह्या ग्राउंडसाठी. पहिला इथे वाळू होती, मी खेळला ह्या ग्राउंडवरती, म्हणजे लहान होतो तेव्हा मी खेळायचो इथे, कारण मामाचं घर साईडलाच आहे ना, तर मी खेळायचो. मला माहिती आहे हे ग्राउंड कसं होतं ना कसं नाही ते. तर खूप म्हणजे खूप डेव्हलप केलं आहे ह्यांनी. तर खूप बरं वाटतं खेळायला, कारण पहिला वाळू पूर्ण म्हणजे असं डेझर्ट टाईप होतं, पण आता ग्रास, फुल ग्रास. हे बघा आयुष, तुला काय वाटतं ग्राउंड बघून सांग ना.
लेवल बघ.
लेवल ना खूप. आणि मित्रांनो अजून दोन members, mister Harshal Naik, man of the match पहिला मॅचचा, आणि साईडला आहे तृषांक. तृषांक, ग्राउंड बघून काय वाटते फील?
भाई, हे ग्राउंड बघितल्यावर कोणाला पण इतकं भारी वाटेल ना, असं वाटतं इकडे येऊन रोज खेळावं.
हां हर्षल
यस, बरोबर बोलला तो.
एकदम पॉवरफुल ना आज, एकदम पॉवरफुल मध्ये ना का?
एकदम.
बस हेच पाहिजे जोश, एकदम जोशमध्ये. तर तुम्हाला मी वाईब चेक करतो बीचची, तर आपण बीच बघूया. आयुष सायलेंट.
हे आलो हे.
तो मित्रांनो हे बघा उच्छळीचे मुलं, छोटी मुलं. अरे बघा ना, हाय करा ना,
दांडी.
फ्युचर ऑफ उच्छळी. तर तुम्ही वाईब चेक करा, मी तुम्हाला दाखवतो. इथे बोट्स पण आहेत, हे बघा बघू शकतात. तर वाईब्स हे बघा पूर्ण बीच. ह्या बीचचं बघायला गेलं तर त्या साईडला दांडी बीच पडतोय, हा उच्छळी बीच असं बोलू शकता तुम्ही, हा उच्छळी बीचच. आणि ती जे सरूची झाडं दिसतात ना ते उनबाड बीच आहे. आणि ते बघा ते न्यूक्लिअर पॉवर प्लांट, मी जॉबला तिथेच जातो आणि तेच आमचं पहिलं गाव होतं. सो बघू शकतात वाईब्स. आयुष काय बोलेल वाईब्स बघून?
छान वाटतं.
खूप भारी. फोटो काढायचा
फोटो काढूया.
तर मित्रांनो आम्ही फोटो काढतात न भेटतो लगेच. तर मित्रांनो सर्व पब्लिक तर आलेले आहे, पोरं तर आलेले आहेत, काही थोडे बाकी आहेत. आणि खास करून आलेला आहे म्हणजे अक्षयदादा. अक्षयदा, तर अक्षयदा आज आलेला आहे आम्हाला सपोर्ट करायला, जॉबला असतो ना. उनबाडचा मित्र म्हणजे भूमित. भूमित काय बोलेल ग्राउंडच्या बाबतीत, काय बोलेल?
काय बोलू, खूप चांगलं ग्राउंड आहे, तुम्ही फायनल मारली पाहिजे ही आमची इच्छा आहे.
ग्राउंड खूप डेव्हलप केलाय, Thank you या बीचसाठी आम्हाला. आणि गावातली मंडळी हिमांशू स्वतः आलेला आहे. टिनू ए अरे बॅट दाखव ना, बॅट.
अरे पाहिलं दादा, आता बोल ना.
आता का बोलतो इथे बघ ना, इथे इथे जाऊन दे, नाही दाखवत, नाही दाखवत काय नाही, जाऊन दे जाऊन दे. <laughs> तर दाखवला टिनू पण चेहरा.
का तरी.
आयुष तर होताच, आता पण आलेला आहे आयुष. सर्व आहे तेव्हा टीम तिथे, अर्धी टीम तिथे आहे. तर अजून दाखवेल, अजून मेंबर यायचे बाकी आहेत, तर दाखवतो बघा.
पुढील वाटचालीकरिता अनेक अनेक शुभेच्छा. अपयश ही यशाच्याच पहिली पायरी आहे.
More player of the match. 11 चेंडूंमध्ये धावांचा अग्निदिव्य त्याने पेललेला आहे. प्रथमेश, या आपला शुभ सन्मान. हा अभिमानाचा क्षण आहे. खूप महत्वपूर्ण असा सामना होता.
आयुष फोटो काढायला.
अंतिम फेरीचे दरवाजे खुले करण्यासाठी अतिशय निर्णायक क्षणाला मात्र ही खेळी आलेली आहे. त्या समवेत राकेशजी पाटकरे आहेत, त्यांच्या शुभ हस्ते प्लेअर ऑफ the match चा अवॉर्ड आपण वितरित करणार आहोत.
हे असं आयुष, असं आहे, असं आहे.
जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. संपूर्ण संघाला मी विनंती करतोय.
वेल प्लेड दादा. कमल यार गुडू दा.
प्रथमेश मोरे आपल्याला पाहायला मिळत आहे. पोखरणचा ब्रँड आज मात्र चमकलेला आहे उच्छेळीच्या मैदानामध्ये. बॅटिंग करून दाखवली. 200 पेक्षा जास्त स्ट्राईक रेट आम्हाला जे सौजन्य लाभलेलं आहे.
दाखवा फोटो. तर मित्रांनो, आम्ही फर्स्ट राऊंड विन झालो आहे, म्हणजे आम्ही गेलेलो आहे सेमीफायनलला. तुम्ही बघितलं असेल, गुडूदाला man of the series, man of the match award भेटलेला आहे. तर ही बघा आमची पलटण आता, म्हणजे टीममेट्स उनबाटची मॅच बघत आहेत. हे बघा, सर्व उभे आहेत इथे.
पहिल्या षटकाच्या समाप्तीने धावा दाखल 8 बिनगडी बाद बॅटिंग करतो सातपाटी संघ.
उनबाटचे प्लेअर पण उभे आहेत. तुम्हाला दाखवतो इकडे पुढे.
आपण पाहतो दर्शन इलेव्हन उच्छेळी यांच्या माध्यमातून आयोजित केली गेली शांताराम चषक 2025 पर्व दुसरा आजचा अंतिम दिवस.
साईड राहा, साईड. हे बघा, हे बघा, सर्व पब्लिक इथे उभे आहे उनबाटचे पण. तर आम्ही गेलेलो आहे सेमीफायनलला मित्रांनो. अजून एक मॅच, दोन मॅच बाकी आहेत आमच्या, तर बघत राहा. तर मित्रांनो, आम्ही फर्स्ट राऊंड जिंकून आलेलो. तिथे खाण्यासाठी भूक लागले सर्वांना. हे बघा, सर्व आहेत.
ए, त्यांनी सांगितलं का?
सर्व आहेत. तर मस्त आता खाणार आम्ही इथे चायनीज.
अरे मग जे आहे जेवढ्या तेवढ्या
जो काय भेटेल ते खातात. केळी आणायला गेलेलो आम्ही, पण आम्हाला केळी नाही भेटली म्हणून चायनीज. चायनीज कसं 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 असं. नाही, इथे लहान पोरं मस्त आहे बघा. ए! तर पूर्ण वी पलटणची पलटण आम्ही आणलेली आहे. फुल चेअर बसा, फुल सपोर्ट. कॅली बाय, कॅली बाय.
अरे व्हिडिओ मध्ये येईल तू, हाय कर ना.
यश पण आलाय, यश पण आलाय. यश सुट्टी मारून आलाय का? बघा मित्रांनो, जॉबला सुट्टी मारून आला, सपोर्ट करायला. पारस पण आलाय, पारस मोहित पण आलाय. The man of the match Prathamesh More. <laughs> भेटू परत. बघा.
हे भव्या, नाव गेलं भाई आला.
हो, बरोबर आहे ना? बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मित्रांनो, इकडे आता ब्रेक लागलेला आहे.
इथे ब्रेक झालेला आहे मित्रांनो. आमचा सेकंड राऊंड लागलेला आहे. सेमीफायनलचा सामना सातपाटी विरुद्ध वी पोफरन. आणि कुलदीप पाटीलला चांगला काय नाही चॅलेंज आहे ह्या मॅच.
ब्लॉगर बनेगा तेरा भाई, बोले तो यूट्यूबर.
तुम्हाला काय बोलायचं का करण पाटील?
काय बोलायचं का तुम्हाला? थोडी स्पीच आहे ना, मोटिवेशनल स्पीच.
जबरदस्त.
जबरदस्त, इथं मात्र जबरदस्त. तर मित्रांनो, आम्ही सेमीला पोचलेलो, पण आम्ही सेमी लॉस झालेलो, म्हणजे हरलेलो आहे. सातपटीसोबत आमचा सामना होता, तर खूप चांगला सामना ठरलेला, म्हणजे झालेला सामना. पण क्रिकेट आहे, काय पण होऊ शकते. सो काय नाही, बॅड लक. पण पहिलीच Tournament होती आमची ना, आम्ही सेमीला गेलेलो पहिल्या Tournamentमध्ये. सो आम्ही आता ट्रॉफी घ्यायला थांबलेलो आहेत. तर फायनल मॅच चालू आहे, सातपटी विरुद्ध जाई असा सामना आहे. तर माझं मत एवढं आहे की सातपटी जिंको, कारण सातपटी फेवरेट टीम आहे माझी आहेच, कारण त्याच्यामध्ये वीरू बाबरे आहे, त्याचा गेम प्ले मला खूप आवडतो आहे. वीरू बाबरेचा यंग टॅलेंट आहे. काय बोलतो?
सातपाटी जिंकले तर आम्हाला थर्ड प्राईज भेटेल.
हां, आणि सातपटी जिंकली तर आम्हाला थर्ड प्राईज भेटेल. सो फुल सपोर्ट सातपटीला आहे आमचा, आणि मी पहिल्यापासून सातपटीला सपोर्ट करतोच, कारण माझी फेवरेट टीम आहे. नाही. तर मित्रांनो, अजून आम्ही उछळीलाच आहोत, कारण आम्हाला ट्रॉफी घ्यायचं आहे, थर्ड नाही तर फोर्थ जी भेटेल ती. पण तुम्ही तेवढ्यात वाईब्स चेक करा. हे बघा, म्हणजे एवढा चांगला सनसेट आहे ना, एकदम शांत समुद्र आणि त्याच्यामध्ये सनसेट, काही क्लाउड्स वगैरे काही नाही, ते बघा मस्त खूप चांगला असा. आणि फोटो पण खूप चांगले येतील, तुम्ही बघू शकता माझ्या मागे हे बघा. आणि एका साईडला इथे सूर्य आहे आणि इथे आपला चंद्र पण आलेला आहे. सो वाईब खूप चांगल्या मॅच होत आहेत, तर तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवतोय. सिनेमॅटिक पण थोडंफार येईलच मिक्समध्ये, सो बघा तुम्ही सिनेमॅटिक्स. तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल पूर्ण, आणि हा जो मी शूट करत आहे, म्हणजे ही जी क्लिप मी शूट करत आहे आता, तर ती मी दुसऱ्या दिवशी शूट करत आहे, कारण संडेला मी शूट करू नाही शकलो इव्हिनिंगनंतर. कारण पोफरण गावामध्ये अशी एक घटना घडली की ती पोफरणवासियांसाठी खूप दुःखद घटना झाली त्या संडेच्या इव्हिनिंगला, आणि ती कोण विसरूच नाही शकणार कधीच नाही. तर हा ब्लॉग मी पण लेट अपलोड करत आहे त्याच कारणामुळे, म्हणून बघा तुम्ही. आम्ही संडेला फुल एन्जॉय केलं, पण एन्जॉय करून काय आमचा फायदा नाही त्याच्यामध्ये, आणि फायद्यासाठी ते एन्जॉय करतच नाहीत आम्ही, कारण पूर्ण तुम्ही ब्लॉग बघितलं असेल की पूर्ण एन्जॉयच केलं, पण संडेला इव्हिनिंगला खूप म्हणजे खूप दुःख आहेत सर्व आम्ही पोफरणवासी, आमची पूर्ण टीम एंटायर, म्हणजे तुम्ही बघायला गेलं ना पूर्ण पोफरण गाव हे सदम्यात होतं त्या टायमाला, कारण अशी एक दुःखद घटना घडली.
सो तुम्हाला काही काहींना माहितीच असेल, काही काहींना नाही माहीत असणार, पण ते मी आता नाही सांगणार, ह्या ब्लॉगमध्ये तरी नाही सांगणार, नंतर सांगेल मी कधीतरी, नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर सांगेलच. सो तुम्ही बघा, आवडला तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे, कारण मी पण थोडा सॅड आहे, सर्वच सॅड आहेत, पण खूपच असं वाईट झालेलं आहे. सो बघा आणि काळजी घ्या सर्वांनी, फॅमिलीची, स्वतःची, आणि गाडी नीट चालवा सर्व, एवढंच सांगेल. बाकी नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, काळजी घ्या.